उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, खांडेकर बंधूंच्या शेतकरी स्वस्त धान्य भांडाराच्या या नूतन व्यवसायाच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले ढोले सर, सभापती बापूरावजी शेंडे, ॲडव्होकेट राहुलजी मकरे, धनंजय बाबरस, बाळासाहेब ननोरे अप्पा, बाळासाहेब ढवळे, अतुल व्यवहारे, विशालदादा बोंद्रे, मकरे सर, राजपुरे साहेब, सुधीर मकरे, प्रशांत गलांडे पाटील, लक्ष्मण देवकाते, जाधव चेअरमन, सुनील आरगडे. आता मी सगळ्यांची नावं घेत नाही, सगळेच बाबासाहेब खांडेकर आणि रोहित खांडेकर यांच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी त्यांच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिले सगळे उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी खांडेकर कुटुंबाची पहिल्यांदा त्यांची दिलगिरी व्यक्त करतो, कारण कार्यक्रम तुमचा 11 म्हणजे 12 वाजता कार्यक्रम होता, परंतु माझ्यामुळे तुम्हाला कार्यक्रम सकाळी लवकर घ्यावा लागला का मला पुण्याला महत्त्वाची बैठक असल्यामुळं मी अजून एक 2-3 कार्यक्रम करून तसंच पुण्याला जाणार आहे. खरं तर मी अप्पांच्या भाषणामध्ये खांडेकर कुटुंबियाविषयी अप्पाने मगाशी त्यांच्या कुटुंबाविषयी सगळ्यांना माहिती आपली दिली. निश्चित प्रकारे खांडेकर कुटुंबाचा इतिहास बोंद्रे दादांनी मगाशी त्यांच्या भाषणामध्ये साहेबांविषयी सगळी माहिती सांगितली. मी बारकाईने या गोष्टी ऐकत होतो आणि खरंच शेवटी कुठलाही व्यवसाय करताना जर माणसाने त्यांच्या आयुष्यामध्ये कष्ट, मेहनत, चिकाटी, जिद्द ठेवली तर व्यवसाय हे यशस्वी होतात. हे आपण असे अनेक उदाहरणं पाहिलेली आहेत आणि आज त्यांना या व्यवसायाबद्दल किंवा ह्या फील्डबद्दल त्यांना पूर्ण माहिती आहे. मला पण वाटलं इंदापूरला फक्त धान्य वगैरे कसं, परंतु निश्चित प्रकारे त्यांना त्याच्या अगोदर गोळी आपला पेंड ना गोळी पेंड वगैरे असे अनेक त्यांचे व्यवसाय आणि इतर तालुक्यामध्ये त्यांचे खूप कॉन्टॅक्ट आहेत. आणि वकील साहेबांनी मग सांगितल्याप्रमाणे कुठंतरी ते ज्वारीची क्वालिटी, कारण का बार्शीचं ज्वारी इथं आपल्याकडे मिळते, हे आपण निश्चित प्रकारे आणि कुठं आपल्याला जायची गरज नाही. गहू बघितला, बाजरी बघितली आणि शेवटी त्या कुटुंबाला निश्चित प्रकारे त्यांच्या रोहितला बऱ्यापैकी ह्यातली माहिती आणि शेवटी तो नवीन आहे, तर निश्चित प्रकारे अशा नवीन मुलांना कुठंतरी त्यांना एक पाठीवरती शाबासकीची आपण सगळ्यांनी थाप दिली पाहिजे. इंदापूर शहर आपल्या सगळ्यांना सांगितलं, ही गोष्ट खरी आहे की आता आपलं ज्वारीचं क्षेत्र कमी झालेलं आहे, गव्हाचं क्षेत्र आपल्याकडे आहे, गहू आहे आपल्याकडे, बाजरी पण कमी आहे. त्यामुळं इतर आपल्याला ज्या लोकांना गरज आहे ती गरज भागवण्यासाठी आज खांडेकर बंधूंनी एक चांगली इथं आपल्या सगळ्यांसाठी सोय उपलब्ध करून दिलेली आहे. मगाशी मला वाटतं धनु काका ढोलेसर म्हणले की शिरसोडीचा हापाच म्हणले, शिरसोडीचा पूल झाल्यानंतर करमाळ्याची रहदारी वाढल्यानंतर मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, यात कुठलं राजकारण नाही सांगत, इंदापूरचं मार्केट हे 5 पट वाढणार आहे. इंदापूरचं मार्केट हे 5 पट वाढणार आहे. एक पूल काय करू शकतो मी ह्याचं उदाहरण तुम्हाला सगळ्यांना बंधूंनो, निश्चित प्रकारे त्याचा फायदा हा इथल्या इंदापूर तालुक्यातल्या सर्व व्यापाऱ्यापासून, दवाखान्यापासून, बारीक बारीक व्यवसाय, आमच्या चर्मकार समाजाचा चप्पलाचा खेळ टोकणाऱ्या कारागिरापासून ह्याला सगळ्याला त्याचा फायदा हा भविष्यामध्ये निश्चित प्रकारे होणार आहे. त्या पुलाचं काम पण युद्ध पातळीवर जोरात खूप मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे आणि येणाऱ्या काळामध्ये अजून एक दुसरा पूल आपण टाकण्याचा आपल्या डोक्यामध्ये आहे की जेणेकरून आपल्या आणि शेवटी हे एक लक्षात ठेवा, आपल्या इंदापूर तालुक्याला आपण किती जरी नाही म्हटलं, आज माळशिरस तालुक्यामधले आपण तिथं खोरोचीचा पूल आता काम झालेलं आहे, बोराटोडीचं काम संपत आलेलं आहे, तिसरा पूल आपला निर्नेमगावचा पूल ते काम संपत आलेलं आहे. हे पूल झाल्यानंतर ऑटोमॅटिक ही लोक सगळी ही मार्केट हे इंदापूरला वाढणार आहे, तिकडून वाढणार आहे. आता आपण नवीन चांडगावची इथं पूल करतोय की जेणेकरून उजनीचा मोठा पूल चांडगाव आणि पलीकड पोमनवाडी, करमाळा तालुक्यातली पोमनवाडी आणि चांडगाव, हा सुगाव आणि शिरसोडी, की ह्यातनं उद्देश एकच आहे की जेणेकरून आपलं इंदापूरचं बाजारपेठ आपलं वाढलं पाहिजे. आणि मी इथं आज नगरसेवक सगळे आजी माजी नगरसेवक, होणारे नगरसेवक पण इथं हजर आहेत, की ह्यांना मी तुम्हाला सांगतो की पूर्वीचं इंदापूर शहर बकरे साहेब आणि आताचं इंदापूर शहर खूप बदलतंय. आपल्याला तुम्हाला अजून एक 6 महिन्यामध्ये नाना, 6 महिन्यामध्ये तुम्हाला इंदापूर शहरात 6 महिने सांगा, 6 ते 7 महिन्यामध्ये तुम्हाला इंदापूर शहर हे बऱ्यापैकी बदललेलं दिसेल. अजूनही आपल्याला काही गोष्टी करायच्यात. इथं पाण्याच्या बाबतीमध्ये तरंगवाडीत आपल्याला पाण्याच्या बाबतीमध्ये काय करता येईल जेणेकरून शहराला उजनीच्या पाण्याच्या बाबतीत काय अडचणीत, तिकडून पाण्याचं काय करता येईल तिकडून, म्हणजे जेणेकरून शहरामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचं आपल्याला कसं लोकांना की जे आपलं शहराला एक पहिलं चुकीचं शहर म्हणून आपल्याला संबोधलं जायचं ते आपल्याला सगळं बदलायचंय. इंदापूर तालुका आपल्याला बदलायचा आहे आणि हे सगळं बदलल्यानंतर त्याचा फायदा हा व्यापाऱ्यांना, बाकीच्या सगळ्या जे जे नवीन व्यवसाय करतात त्या सर्वांना निश्चित प्रकारे होणार आहे. त्यामुळं तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे, तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं माझ्यासारखा कार्यकर्ता आज मंत्री म्हणून जरी काम करत असलो, मगाशी दादांनी सांगितल्याप्रमाणे शेवटी मी तुमचा घरचा माणूस आहे. शेवटी तुम्ही लोकांचे आशीर्वाद, तुमच्यामुळे मी आज आमदार आहे. त्यामुळं या तालुक्यातल्या लोकांसाठी काही जेवढं करता येईल या लोकांना आपल्याला उद्या शैक्षणिक संकुल असेल, बाकीच्या अनेक गोष्टी या शहरामध्ये तुम्हाला मी आजही प्रामाणिकपणे सांगतो, आपल्या जिल्ह्यामध्ये सर्वात चांगला बागायत तालुका असेल कुठला तर तो आपला इंदापूर तालुका आहे. तेव्हा आपल्याला आमचं मग सेठ बसले समोर बसले तिथं सेठ, त्यामुळे त्याचा फायदा आपण सर्वांनी निश्चित प्रकारे सर्वांनी आपण घेऊया. आणि हे सगळं एक व्यवसाय, हे जे नवीन आपलं डेव्हलपमेंट, हे सगळं राजकारण बाजूला ठेवूया. राजकारण बाजूला ठेवून माझं इंदापूर शहर कसं बदलेल, इंदापूर शहरासाठी काय केलं पाहिजे, माझ्या तालुक्यासाठी काय आणलं पाहिजे, काय केलं पाहिजे. इथं नवीन नवीन आज जंक्शनची MIDC, त्याचं काम आता हळूहळू सुरू झालेलं आहे की तिथं MIDC वाढल्यानंतर तिथं रोजगार वाढलेलं आहे. उद्या त्यांना इथं वाटलं की चला आता नवीन नवीन हे जर पुलाची कामं चाललेत, 15 मिनिटात जंक्शनवर माणूस येईल. उद्या त्यांना वाटलं की तिथं राहणाऱ्या माणसाला की आपल्याला आणि इथं गहू चांगला मिळतो, तर ज्वारी कुठं, ज्वारीचं खूप तुम्हाला माहिती तुटवडा असतो, त्यांना ना बार्शीची ज्वारी इथं खामगाळांच्यात मिळते. हे जर त्यांना कळतं तर जंक्शनवर ना 15 मिनिटात तो इथं ज्वारी खरेदी करायला इथं येणार आहे. म्हणजे काय कधी कुठलं कसं काय हे होईल, म्हणजे जाहिरात होईल, हे कधी सांगता येत नाही. त्यामुळे तुम्ही फक्त मी तुम्हाला एवढंच सांगतो की तुम्ही तर करताल रोहित की क्वालिटीमध्ये तू कधीच कॉम्प्रोमाइज करू नको. रेट एकच ठेव, तुला जर वाटतं ते ठेव, बार्गेनिंग अजिबात करू नको. हे एवढं पटलं. वकील साहेबांना सुद्धा अजिबात 1 रुपया पण कमी करू नको, 1 रुपया जास्त पण घेऊ नको. पटलं तर ते, नाहीतर कसं होतं एकदा तुमचं ब्रँड पडलं की इथं कमी होत नाही, इथं जास्त पण घेत नाही. हा ब्रँड आपला झाला पाहिजे. नाही तर इथं बार्गेनिंग करतोय, साहेबाकडे वशिला लावला की त्या दादाला कमी स्वस्तात फ्लॅट दिला, त्यामुळे दादाला सांगितलं 2 रुपये कमी होतं, असलं काय नको. जे करायचंय ते एकदम कसं होतं, तुम्हाला एक सांगतो, दिखाऊपणापेक्षा एकदा आपल्याबद्दल, एकदा समाजात आपल्याबद्दल एक हा माणूस नाही नाही हा माणूस अतुल व्यवहारे आयुष्यामध्ये लोकांना माहिती आहे की अतुल व्यवहारे एखादं चांगलं नाही झालं, अतुल व्यवहारे कोणाचं वाईट करणार नाही, हे एकदा आपला ब्रँड झाला ना, त्यामुळे परत आपल्या आयुष्यामध्ये कुठली आपल्याला अडचण येत नाही. त्यामुळे आयुष्यामध्ये ब्रँड ठेवायचा काम प्रयत्न, तुम्ही तर त्या व्यवसायाचा अनुभव आहे, तुमचा ब्रँड ठेवा. आणि एक लक्षात ठेवा की पैसा तर आहे, सेवा दिल्यानंतर मेवा आलाच पाहिजे, पण मेवा घेताना जेणेकरून तुम्हाला तुमचं हे नवीन आहे, तुम्हाला जेवढं अप्पासाहेब या अप्पासाहेबांचं जरा टाळ्या वाजवून सगळ्यांचं स्वागत करा. आणि त्यामुळं आता आप्पासाहेब मार्केट कमिटी जवळ आहे, त्यामुळे तुम्हाला बाकीचे पण फायदे होतील जरा सगळ्यांना तिथं हे करतात. त्यामुळं आपण सर्वांनी आप्पासाहेब खांडेकर पाहुणे चूक नाही, कार्यक्रम 11चा आहे, माझ्यामुळे ह्यांनी कार्यक्रम लवकर यांना घ्यावा लागला, त्यामुळं त्यांची चूक नाही काय. त्यामुळं आज हा खूप चांगला कार्यक्रम आहे. खांडेकर बंधू, असंच तुम्ही सगळ्यांना सहकार्य, आशीर्वाद तुमच्या सगळ्यांना सहकार्य करत जा. हा व्यवसाय तुम्हाला वाढवायला खूप चान्स आहे. खूप तुमचा एकदा ब्रँड झाल्यानंतर की तुम्हाला मी आजही तुम्हाला मी सांगतो की काही गोष्टीमध्ये आपला एकदा ब्रँड झाल्यानंतर आपल्याला आयुष्यामध्ये काही कमी पडत नाही. तो ब्रँड तुम्ही बापलेक मिळून तो ठेवण्याचा प्रयत्न करा. तुझं UPSC आहे ना, तू UPSC अभ्यास करते ना, तुमची एक कन्या आहे ती पण हुशार आहे, SP लाच आहे, मी जिथं राहतो तिथं शेजारी ती, त्यामुळे तिला मुद्दाम ती विचारलं तिला. त्यामुळं असंच शेवटी खूप चांगला कार्यक्रम इथं घेतला. आणि आप्पासाहेब तुम्ही आता बोला जरा, त्यांना तुम्ही उशिरा थोडं द्या त्यांना शुभेच्छा द्या. काय काय हो अडचण नाही, काय काय अडचण नाही, चला मग जाऊ जाऊ मग दोघं जाऊ परत. त्यामुळे पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार म्हणून आपल्या सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अतिथी देवो भव या उक्तीप्रमाणे प्रमुख अतिथींचा या ठिकाणी सन्मान होतोय.
महाराष्ट्र राज्याचे क्रीडा, युवक कल्याण, अल्पसंख्याक अवकाश मंत्री, इंदापूर तालुक्याचे कार्यसम्राट लाडके आमदार माननीय आमदार दत्तात्रय मामा भरणे यांचा यथोचित असा मानसन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. खांडेकर परिवाराची मायेची शाल, श्रीफळ आणि बुके देऊन मामांचा यथोचित असा मानसन्मान खांडेकर परिवाराच्या वतीनं संपन्न होतोय. मामांना विनंती आहे, सन्मानाचा स्वीकार करावा. यथोचित असा मानसन्मान, अतिथी देवो भव या उक्तीप्रमाणे आपल्या महाराष्ट्राची, आपल्या देशाची संस्कृती, पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे विद्यमान संचालक, जिजामाता शिक्षण प्रसारक मंडळाचे सर्वे सर्वा, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती माननीय श्री अप्पासाहेब जगदाळे यांचा यथोचित असा मानसन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. साहेबांना विनंती आहे, आपण सन्मानाचा स्वीकार करावा. यथोचित असा मानसन्मान साहेबांचा संपन्न होतोय. माईची शाल खांडेकर परिवाराची, श्रीफळ आणि बुके देऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते सन्माननीय ॲडव्होकेट राहुलजी मकरे.